कासलाय भाऊ आपला इकडे बघा, इथे खडक. तुम्हाला अजून एक गाव दाखवतो, बरोबर गडाच्या खाली गाव आहे, अजून एक गाव राईट साईड. आणि इथे रानामध्ये आलोय आणि हा आपला भाऊ काढतोय करवंद. ऊ साबजी. आता थोडं आपण बांधलंय ते फणस डोक्यावरती राहतील आणि आपला आराम पण भेटेल. हात जास्त.
आपण व्हायरल हो गया.
गणू हे काय डोक्यात घातलंय?
ए रुपाली, ए रुपा.
गणू मीम मटेरियल आहे.
गणू डोक्यात घातलं हे असं
हे ते जरा उन्हापासून वाचायला.
वरतून घालपर्यंत.
हा मग
सरळ घे त्याला, सरळ फेस सांगा.
हे पिशवी दे त्याला.
मित्रांनो, हा आपला जुगाड होत आहे.
आता बोल.
तर मित्रांनो आता आपण इकडे वेली घेतलेल्या आहेत. ह्या दोन बघा, दोन वेली आहेत आपल्या रस्त्यात भेटलेल्या. आता बांधण्यासाठी दोन वेली बांधूयात हा आंब्या असला फणसाला, कारण की फणसाला बांधायचं, कारण की दोन हातात दोन फणस घेऊन जायला जमत नाही, हात पूर्ण पंप होतो त्याच्यामध्ये.
अरे काटे अंगाला नको.
साडेनऊ झालेले आहेत आणि ऊन पण डोक्यावरती हळूहळू येत आहे. सो बांधायचा प्रयास चालू झालेला आहे आमचा इकडे.
गणू
ए गणू उचल, गणू, ए गणू उचल,
पुष्पा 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 पुष्पा. हे हे उचलू.
फणस उचल, उभी कर. इकडून नाही, मा इथून इथून उभी कर, उचल उचल ना, उभी कर ना. ही पानं डोक्यात घेतली तरी पण लागणार नाही, आता टेन्शन नाही. दोन फणसं बांधलेत, चार फणसं बांधले आहेत. आणि इथे बघा काटा लागला मगाशी, असा खतरनाक हा बघा, खूप झोमतोय. आणि बाकीची फणसं आता दोन हातामध्ये घ्यायची अशी. आता मोक्ष एक फणस घेणार आहे, हा मोक्ष एक फणस घेणार आहे, दोन फणस घेणार होता पण आम्ही त्यासाठी दोन फणसं बांधली आहेत. मोठा भाऊ आपला फणस एक घेणार आहे, दोन त्या हातामध्ये एक, आणि मोक्ष हातामध्ये एक फणस असणार आहे. फुल मोक्ष पण खूप मजा मारतोय. <laughs> आता थोडं आपण बांधलंय ते फणस डोक्यावरती राहतील आणि आपला आराम पण भेटेल, हात जास्त पंप नाही होणार. सो आता निघूया फटाफट. आपला अजून एक भाऊ विशाल भाई आपला करवंद काढतोय खाली घेऊन जाण्यासाठी. करवंद काढतोय, बघूया कुठपर्यंत त्याने करवंद काढलेली आहेत.
अमूल माचो पेनके नाचो.
ओ साबजी, गणू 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 एकदा डान्स डान्स.
हात दाखव गणू, हात दाखव. पुष्पा एकदा पुष्पा.
नाही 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 गणू तो तो डान्स
कोणता?
हा गमेश आहे.
गमे सर.
सगळ्यांनी करूया ना.
नाही नाही तू कर ना, तू वेणी खतरनाक वाटतोय.
नाही तू स्टेप चालू कर.
स्टेप दाखव कशी आहे.
झाटूरला माहिती आहे
मी करेल चल.
चल चल, वन टू थ्री. गमे सोए. नीट कर, मगाची गाडी केली ना शिवाली. गणू कर ना यार, एवढं का असतं.
मला व्हायरल नाही व्हायचे.
ई ग.
लगेच कॅमेरा.
लगेच कॅमेरा.
गणू गणू एकदा,
मला व्हायरल नाही व्हायचंय.
मुझे भी नहीं होना भाई.
ए गणू एकदा कर ना एकदा गम्मे सोय.
तू कर, चल मी काढतो.
अरे मला नाही जमत म्हणून तर तुला बोललो.
माझ्या कुठे जमते?
कस
जंगलात केला गम्मे सोय.
हा
आईला हे काय आलो.
गणू गणू एकदा प्लीज गणू
काय लय रोज करतो तुला लगेच.
गणू गणू एकदा कर ना. ठीक आहे तुझी ऊन नको लावा म्हणून डोक्यासाठी जिरे टोप.
का घातले काय माहिती नाही.
आणि इथे रानामध्ये आलोय आणि हा आपला भाऊ काढतोय करा करवंद. सकाळचे साडेनऊ झालेले आहेत, नऊ सव्वीस.
अंकिताला, अंकिता बघ मेहनत.
अंकिता बघ तुझ्या नवऱ्याने तुझ्यासाठी काय केलंय.
मला काय
अंकिता मला काय मला काय हाय सोना हाय सोना मला काय गणू गणू.
मला काय तुला बघतोय तो आपली मोबाईल.
ये जरा ज्यादा हो गया.
हो भाई खतरनाक गरम होते आता, हळूहळू डोक्यावर सूर्य येतोय. आणि इथे आपला करवंद काढायचा प्रयास बायकोसाठी खूप मेहनत घेताना. आता निघूया करवंद काढून हळूहळू हळूहळू. आपण अर्ध्या तासामध्ये गावात पोहोचू पण पटकन. सो स्टे ट्यून. तर मित्रांनो आता चलत चलत पुढे आलोय, घाम आला. आपली पब्लिक तिकडे थोडी विश्रांती घेते झाडाखाली. आलोय आणि आलोय पुढे येतात आपला समोर अख्खा रायगड आणि ही रायगडची बॅक साईड आहे, पाठची बाजू. आणि समोर हे बघा, तुम्हाला अजून एक गाव दाखवतो. बरोबर गडाच्या खाली गाव आहे, अजून एक गाव राईट साईडला होतं. हे बघा, अरे कुठे गेलं दिसतो. हे बघा, हे जे गाव दिसतंय हे वाघेरी गाव आहे पूर्ण. हे वाघेरी गाव, त्या पायथ्याशी रायगड किल्ला. आणि इथे आम्ही पूर्णपणे विश्रांती घेतोय. खानू गावचा ब्लॉग बघितला असेल त्याच्यामध्ये तो तिकडे खानू गाव आहे आणि आता आपण इकडे अलीकडे पान पाने गावात आहे. चला दम टाकत टाकत पुढे निघूया हळूहळू, आपले फणसं घेऊन, जो आपला रानमेवा आहे का कोकणातला तो घेऊन खाली जाऊया आपल्या आणि आपल्या फॅमिलीला खुश करूया. आणि हे बघा हात बघा पूर्ण चिकाने, फणसाचे जे चीक आहे त्याच्याने पूर्ण काळे काळे झालेले आहेत. हे बघा पूर्ण काळे झालेले आहेत हात. आता घरी जाऊन जेव्हा फ्रेश होऊ तेव्हा ते चीक वगैरे निघणार तेल तेल लावून. So let's go. आणि हा असा विशाल आकाराचा रायगड. आणि हे आहे बेले आपला जगदीश्वराचं मंदिर. आणि हे पुढे टकमक टोक.
सर असा सुंदर असा आपला गाव, आपल्या दोन्ही गाव आहे, दोन्ही गावामध्ये सगळे आपल्याला गड दिसतात. तसा करून रायगड स्वराज्याचा मेन पाया आपला रायगड आहे. समोर लिंगानाथ आहे, पुढे रायलिंग पठार आहे. आता निघूया चालत चालत पायी वाटीने आपण आपल्या फॅमिलीसोबत. खतरनाक इथे मजा येते, व्ह्यू आणि गार एकदम थंडगार वातावरण आहे. Let's go. Lonely Ganu गाव. मित्रांनो हे बघा पानेगाव, आपलं एक पानेगाव तिकडे, आपला तिकडे जायचंय. पाचच मिनिटात पोचू. आणि इथं असा सुंदर असा निसर्ग आणि डोक्यावरती ऊन आणि गणूवरती लपलेला आहे, त्याला माहिती आहे आपला गणू. गणूची हवा टाईट झालेली आहे दोन फणसा आणता आणता. हा बघा इथे लपलेला आहे इकडे, हा बघा. हा हा चल चल राहू दे आता, आता खोटं बोलून काय होणार नाही. चल चल फटाफट चल. चल let's go. He G black line दिसते मला अशी लाईन लाईन मध्ये दिसते ना, ते या पावसाच्या पाण्यामुळे अशी वाहतात ना झरे, त्याच्यामुळे लाईनी पडल्या तशा. गाईज आता आपल्याला इथून खाली उतरायचं आहे. आणि हे बघा दोघं जण उतरले आहेत, तीन तीन म्हणजे सहा फणसं दोघांनी घेतलेली आहेत. हा खतरनाक. आणि इथून असं उतरून खाली जायचं आपल्याला, पूर्ण खाली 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 असं जाऊन तिकडे जायचं आपल्या गावामध्ये. आणि गणू ये, गणू ये, तुझी वाट बघतोय मी इकडे उन्हामध्ये. आणि गणू भावाची झालेली आहे, टरकलेली आहे, तो हळूहळू येतोय. मगाशी त्याने फणस सोडलेला, मगाशी त्याने खांद्यावरती फणस घेतला आणि खाली पडला, तो खांद्यावरला घासला आणि ते जे काटे आहेत ते खांद्याला लागले, ते झोंबतात त्याला. आणि उन्हामध्ये कसा उघडा आहे बघा तो. Come on, you can do it brother. How the Josh Ganu
No sir.
Ganu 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 full खतरनाक. हे अशी कामं करण्यासाठी मनगटात जोर पाहिजेत. काय गणू समजलं का? इथून व्यवस्थित ये. आमचा प्लॅन फक्त चार फणसाचा होता. आपला गणूभाऊ बोलला की अजून फणस काढा दहा पंधरा, म्हणून काढले आम्ही. हे भगवान, गणू गणू या गणू भावा लवकर या, या काहीतरी मेम मेम दे. येऊ दे येऊ दे भावा, ये, काय नाही होत, ये. आलाच बघ जवळ, माझ्या जवळ आहे फक्त हळूहळू. आणि डायरेक्ट हा नॉनस्टॉप जा खाली ये,
थांब जरा बाबा.
धावत दे ना असं. गाय साहेब बघा लिंगाणा गड एकदम क्लिअर दिसतोय आणि पुढे रायलिंग पठार आहे. सुंदर व्ह्यू आहे इकडचा.
<laughs> मेरे ढोलना सुन. ए थांब थांब, ठेवू नको, दे माझ्याकडे दे, माझ्याकडे दे, माझ्याकडे दे.
ते चिंबोना नुसती निघते.
दे दे एक फणस इकडे, आता पाडशील गणू. तर तर
हे बघ, हे बघ.
लक्स वेन्यूज घासलाय भाऊ आपला इकडे बघा, इथे खडक खतरनाक घासलाय भाव, घासला म्हणून त्याची स्टॅमिना गेलेला आहे, दमलाय बिचारा. ते बघा खाली सावलीमध्ये उभे आहेत मस्त की, आणि इथं आम्ही उन्हामध्ये. भावा चल ना, काय व्ह्यू येतोय मस्त की, लिंगाण्यासमोरच येतोय, मस्त येतोय. चलो let's go. आता पाच मिनिटाचा रस्ता आहे, जास्त नाही, फक्त आपल्याला हा ही नाळ खाली दाण खाली उतरायचं आहे, बाकी काय नाही, सॉर्टेड आहे. चलो गावाकडे वळूया. सो मित्रांनो आता साडे अकरा झालेले आहेत, हे बघा साडे अकरा वाजलेले आहेत आणि आम्ही आपल्या घरी पोचलेलो आहे सुखरूप, आपल्या घरी पोचलेलो आहे. फणसं घरात ठेवलेले आहेत. सो आज खूप दमलो आहे आणि पूर्ण अर्धा एक तास आपलं चालायचं होतं फणसं घेऊन या उन्हातान्हातून आम्ही चालत चालत आलेलो आहे पुढे. तर ब्लॉग एंड करायची वेळ झालेली आहे. तर कसा वाटला ब्लॉग तुम्हाला? जर ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला VlogerPrakash. आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, keep it enjoy every time.